शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की छत्तीसगड, ओरिसा, तेलंगणा, केरळ या काही भागात स्थानिक पावसाचं वातावरण आहे. महाराष्ट्रात त्याचा परिणाम नाही आहे, परंतु उत्तर भारतात एक डब्ल्यू डी आहे. या पलीकडे सिस्टम फारशा प्रभावी नाहीत, परंतु बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला नव्याने सिस्टम विकसित होण्याचा अंदाज आहे. जेव्हा आपण महाराष्ट्राच्या उपग्रही छायाचित्राचं निरीक्षण करतो तेव्हा आपण इतर राज्यांबरोबर महाराष्ट्रामध्ये खास करून चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, लातूर, धाराशिव आणि सोलापूरच्या काही भागात आपल्याला हलकीशी ढगाळ परिस्थिती दिसते. पावसाचं तसं अनुकूल वातावरण नाही. आपण सध्या जर भारतातल्या संपूर्ण मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटाने पडणाऱ्या पावसाचा अंदाज घेतला तर पूर्व भारत, उत्तर भारत, ओरिसा, छत्तीसगड, तेलंगणा, कर्नाटक, थोडंफार केरळ आणि तामिळनाडूमध्ये पावसास अनुकूल वातावरण आहे. मात्र महाराष्ट्रामध्ये सध्या निरभ्र अशा प्रकारचं वातावरण आहे. महाराष्ट्रातील उष्णतेची लाट कायम असून बेचाळीसच्याही पुढे काही विभागात त्रेचाळीस तर काही विभागात साडेत्रेचाळीसपर्यंत तापमान पोहोचलं आहे. त्यामुळे नागरिकांनी काळजी घ्या. थोडं मराठवाड्यामध्ये उद्या तापमान कमी होईल, विदर्भात थोडं वातावरण राहणार आहे. मात्र पुन्हा बावीस तारखेला किंवा तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस आणि अगदी एकोणतीस तारखेपर्यंत थोडा वातावरण मराठवाड्यामध्ये एकोणतीसपासून कमी व्हायला सुरुवात होईल. कारण हे उष्णतेची लाट विदर्भात मात्र सातत्याने दहा दिवस आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यामुळे विदर्भकरांनी फार काळजी घेण्याची गरज आहे, कारण तापमान हे आज नागपूरला चव्वेचाळीस अंश सेल्सिअसमध्ये पोहोचलेलं आहे. त्यामुळे काळजी घ्या. भारताच्या या भागात जी वाऱ्यांची स्थिती दिसते ती तीव्र वाऱ्यांची स्थिती आहे आणि कोरडे वारे असल्यामुळे या ठिकाणी उष्णतेचा प्रभाव वाढलेला आहे. त्यामुळे या ठिकाणी आपल्याला कुठल्याही प्रकारचं पावसाळी वातावरण सध्या दिसत नाही.
ही उष्णता किंवा वेगवान कोरडे वारे महाराष्ट्रातील अनेक भागात वीस तारखेलाही असणार आहेत. आपण बघतो की मोठ्या विभागावर उष्णतेचे हे कोरडे वारे उपलब्ध असल्यामुळे महाराष्ट्रातील उष्णतामान कायम राहील. पुढे पुढे वाऱ्यांची तीव्रता जरी कमी होत असली तरी महाराष्ट्रात बऱ्याच विभागात पुढे काही काळ ही उष्णतेची लाट कायम राहणार आहे आणि याचा विदर्भामध्ये सर्वाधिक काळ प्रभाव राहण्याची शक्यता आहे. पावसाच्या बाबतीत वीस तारखेला देखील तसं महाराष्ट्रात काही फारसं पावसाळी वातावरण तयार होईल असा अंदाज नाही आहे. जवळपास बावीस तारखेपर्यंत अशी कुठलीही परिस्थिती नाही. जवळपास एकोणतीस तारखेपर्यंत महाराष्ट्रात कुठल्याही प्रकारचं फारसं वातावरण दाखवण्यात आलेलं नाही आहे, परंतु पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ असं वातावरण एकोणतीस नंतर सुरू होऊ शकतं असा अंदाज आहे. आपण ई सी एम डब्ल्यू मॉडेलमध्ये बघतो, उत्तर भारतामध्ये हलकासा डब्ल्यू डी, पूर्व भारतामध्ये डब्ल्यू डीचा प्रभाव आहे. बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टीबरोबरच कर्नाटक आणि केरळमध्ये पावसाळी परिस्थिती आहे. मात्र मध्य प्रदेश, छत्तीसगड, महाराष्ट्र, गुजरात, राजस्थान, अगदी उत्तर प्रदेश या भागात मात्र पावसाची उघडीप आहे. एकवीसला पावसाचा जोर कमी होईल. बावीस तारखेला थोडं कोल्हापूर आणि सिंधुदुर्गच्या भागात हलक्या पावसाची शक्यता आहे. तेवीस तारखेला थोडं वातावरण या विभागात राहू शकतं. चोवीस तारखेपासून एकोणतीस तारखेपर्यंत तसं भारतात फारसं प्रभावी वातावरण नाही, मात्र एकोणतीस तारखेपासून एकूणच वातावरणात मोठे बदल होणार आहेत. पूर्वेकडचं वातावरण हे अंतर्गत भागात भारताकडे सरकण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर केरळ आणि कर्नाटकमध्ये देखील पुन्हा पावसाला सुरुवात होऊ शकते. तीस तारखेला आपण बघतो पूर्वेकडून वातावरण भारताकडे सरकताना स्पष्ट दिसते. बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्रात देखील नव्याने सिस्टम तयार होत आहेत. एक तारखेला देखील पूर्व भारताकडून पावसाचं वातावरण उत्तर प्रदेश, छत्तीसगड, ओरिसा, झारखंड, तेलंगणा, आंध्र प्रदेश, केरळ, कर्नाटक या बहुतांश राज्यांमध्ये पावसाळी परिस्थिती निर्माण होणार आहे, अगदी विदर्भापर्यंत. जवळपास दोन तारखेपर्यंत हे वातावरण असणार आहे आणि ते पण जोरदार अशा पद्धतीने आपल्याला छत्तीसगड, झारखंड, ओरिसा, पश्चिम बंगाल या राज्यांमध्ये पावसाचा प्रभाव दिसणार आहे. तीन आणि चार तारखेला मात्र वातावरणात बदल असा आहे की नव्याने डब्ल्यू डी सक्रिय होईल उत्तर भारतामध्ये, त्यामुळे राजस्थानमध्ये, दिल्ली, पंजाब, हरियाणामध्ये पावसाळी परिस्थिती निर्माण होईल आणि या डब्ल्यू डीमुळे जे पूर्व भारताकडून वातावरण सरकत होतं त्याचा प्रभाव कमी होईल.
आपण तीन तारखेपर्यंत महाराष्ट्राचा विचार करताना तर सांगली, कोल्हापूर, साताऱ्याच्या काही भागात पावसाचा अंदाज मात्र कायम आहे. प्राथमिक अंदाजानुसार सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्गाच्या पूर्व भागामध्ये बावीस तारखेपासून पावसाची शक्यता आहे. सोलापूर, लातूर, धाराशिव, पुणे विभागातही हलक्या शिडकाव्याची शक्यता आहे. हलक्या स्वरूपात हे वातावरण या विभागात तेवीस तारखेला असेल. थोडं याच विभागात हे वातावरण चोवीसलाही असण्याची शक्यता आहे. पंचवीसपासून मात्र याचा प्रभाव थोडा कर्नाटकाकडे सरकणार आहे. एकोणतीस आणि तीस तारखेच्या दरम्यान थोडं महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती वाढू शकते. यावर्षी उन्हाळ्या पावसाचा फारसा प्रभाव मध्य भारतावर आणि खास करून महाराष्ट्रावर जाणवला नाही. त्यामुळे सूर्यप्रकाशाचा कालावधी वाढलेला आहे आणि खास पावसाळ्यामध्ये ढगफुटींचा प्रभाव बऱ्याच विभागात वाढू शकतो असा प्राथमिक निष्कर्ष निघतो आहे. त्यामुळे कमी काळात जास्त पाऊस होण्याच्या घटना यावर्षीच्या पावसाळ्यात महाराष्ट्रात आणि देशात घडण्याची शक्यता अधिक असेल. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.